एक विनंती आहे, जर तुम्ही माझं ऐकून घेणार असणार,
नाशिक येथील तपोवन क्षेत्रात होणाऱ्या वृक्षतोडीच्या निर्णयाला आज महापालिका सभागृहात पर्यावरणप्रेमींनी जोरदार गोंधळ घातला. सुनावणी सुरू होण्यापूर्वीच हा विरोध सुरू झाला, ज्यामुळे सभागृहातील कामकाज बाधित झाले. पर्यावरणप्रेमींकडून हा विरोध आणि गोंधळ होण्याचे मुख्य कारण म्हणजे मनपाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची अनुपस्थिती हे होते. मनपाकडून तपोवनमधील वृक्षतोडीच्या निर्णयाविरोधात पर्यावरणप्रेमींनी नोंदवलेल्या हरकतींवर आज सुनावणी आयोजित करण्यात आली होती. हरकतींवर सुनावणी घेण्यासाठी आणि कोणताही निर्णायक निर्णय घेण्यासाठी मनपा आयुक्त किंवा अन्य कोणताही उच्चस्तरीय अधिकारी उपस्थित नव्हता. यावर आंदोलकांनी तीव्र आक्षेप नोंदवला. इतक्या संवेदनशील आणि वादग्रस्त मुद्द्यावर सुनावणीसाठी केवळ उद्यान विभागाचे अधिकारी उपस्थित असणे पुरेसे नाही. निर्णय घेणाऱ्या उच्च अधिकाऱ्यांच्या उपस्थितीची पर्यावरणप्रेमींनी मागणी केली.
एक मिनिट, ज्याला या सुनावणीचा इंटरेस्ट नसेल, रिस्पेक्ट करायचा नसेल, ते प्लीज जाऊ शकताय. त्यांचं म्हणणं आयुक्तांकडे मांडू शकता.
म्हणणं आपण ऐकू, आपला विरोध आहे. काय होतं गोंधळ हा? ऐका ऐका, एक 2 मिनिटं ऐका, एक ऐका, हे नकोय. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.
ज्यांना ज्यांना या बाबतीत शंका आहे त्यांनी त्यांचं मत लेखी मांडावं, आम्ही ऐकून घेऊ. सर, प्लीज, ज्यांना ज्यांना सुनावणीमध्ये तथ्य वाटत नाही त्यांनी डायरेक्ट लेखी आयुक्तांना देऊ शकतात. तो प्रशासनाचा काम करण्याचा भाग आहे. प्रभारी, एक मिनिट, एक मिनिट, प्रभारी जरी असले तरी ते आधी.
अधिकारी नसल्यामुळे त्यांनी सभागृहात गोंधळ घातला आणि सुनावणी होऊ दिली नाही.